गणेशोत्सवाची खरी मजा म्हणजे उकडीचे मोदक आणि गणेशोत्सव म्हटला म्हणजे उकडीचे मोदक हवेतच. म्हणून आज आपण अगदी सोप्या, झटपट आणि पारंपरिक पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. तर त्याकरता इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून घेऊया. आता आपल्याला या तुपामध्ये अर्धा चमचा खसखस टाकून घ्यायची आहे आणि खसखस या तुपामध्ये छान भाजून घेऊया. आता खसखस भाजून झाली की आपल्याला यामध्ये नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. तर येथे मी एक नारळ किसून घेतलेला आहे, म्हणजेच 2 वाट्या नारळाचा किस येथे मी घेतलेला आहे. आता हा नारळाचा किस तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. इथे आपण 2 वाटी नारळाचा किस घेतलेला होता, त्याकरता आपल्याला 1 वाटी गूळ पावडर घ्यायची आहे किंवा तुम्ही किसलेला गूळ घेऊ शकता. आणि आता हे सारण मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटातच आपण जी गूळ पावडर टाकली होती ती मेल्ट व्हायला लागेल. यानंतर आता अजून याला 4 ते 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. यामुळे तर आता इथे तुम्ही बघू शकता मिश्रण थोडेसे कोरडे व्हायला लागलेले आहे, म्हणजेच इथे आपले मोदकाचे मिश्रण तयार झालेले आहे. तर आता आपल्याला मोदकाची उकड तयार करायची आहे. तर त्याकरता कढईमध्ये अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता याला उकळी आली की यामध्ये आपल्याला 1 कप तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. तर येथे मी रेडीमेड तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा कोणत्याही किराणा दुकानात हे पीठ सहज मिळून जाईल. आता आपल्याला मंद आचेवर हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता येथे मी पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावर 2 मिनिटं झाकण ठेवून याला छान वाफ देऊन घ्यायची आहे. आता 2 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ही तांदळाची उकड एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही उकड गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे. तर येथे मी मॅशरच्या सहाय्याने ही उकड मळून घेत आहे. तर साधारण 10 ते 12 मिनिटं ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे.
यामुळे ही छान मऊसूत तयार होते. आता ही उकड थोडीशी कोमट झाल्यानंतर याला हाताने मळून घ्यायचं आहे. तर आता इथे मी साधारण 10 ते 15 मिनिटं ही उकड मळून घेतलेली आहे. तर उकड मोदकासाठी व्यवस्थित मळली गेली की नाही हे ओळखण्यासाठी आपल्याला याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्याची पारी करून बघायची आहे. जर पारीला चिरा जात नसतील याचा अर्थ ही उकड मोदकासाठी व्यवस्थित आहे. यानंतर आपण जे मोदकासाठी सारण तयार केलेले होते त्याचे मी अशा प्रकारे गोळे तयार करून घेतलेले आहे. यानंतर आता आपण मोदक तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी एक उंडा घेतलेला आहे, त्याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. तर पारी करताना सर्वात अगोदर अशा प्रकारे बाहेरच्या साईडने प्रेस करत जायचं आहे आणि नंतर आतल्या बाजूने प्रेस करायचं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे पारी करायला जमत नसेल तर तुम्ही लाटून सुद्धा पारी तयार करू शकता. तर अशा प्रकारे इथे मी मोदकासाठी लागणारी पारी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे दोन बोटांच्या सहाय्याने आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे इथे मी मोदकाला कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आता आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. तर आपण जे सारणाचे गोळे तयार केले होते त्यापैकी एक गोळा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यानंतर अशा प्रकारे याला बंद करून घ्यायचं आहे. मोदक बंद करताना कळ्या एका दिशेला करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपला सुंदर कळीदार मोदक तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आता बाकीचे मोदकसुद्धा तयार करायचे आहेत. तर आपण इथे एक नारळ घेतलेला होता, म्हणजेच 2 वाटी नारळाचा किस घेतलेला होता आणि 1 वाटी तांदळाची पिठी घेतलेली होती. तर या प्रमाणामध्ये साधारण 11 मोदक तयार होतात. तर इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. यानंतर आता आपल्याला मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे मी चाळणीमध्ये एक सुती कापड ओला करून ठेवलेला आहे, त्यामध्ये आता आपल्याला हे मोदक ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून मोदक आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि एकीकडे गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे.
तर मोदक वाफवण्यासाठी अशा प्रकारे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावर ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. तर इथे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपले मोदक छान मऊसूत तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे आज आपण बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवले. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.